गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नव ठाकूर विद्या महाविद्यालय यांनी महिला सबलीकरण या विषयावर आंतरराष्ट्रीय स्तरावर दोन दिवसीय परिषद आयोजित केलेली आहे कार्यक्रमाची सुरुवात स्वागत करण्यात आली व सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले महाविद्यालयाचे प्राचार्य हारुन रशीद कादरी यांनी या परिषदेकरिता उपस्थांचे स्वागत केले व परिषदे मागची भूमिका मांडली आहे या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आदरणीय डॉक्टर विजयाताई राहतकर अध्यक्ष राष्ट्रीय महिला आयोग आणि नवी दिल्ली या होत्या आपले मत व्यक्त करताना त्यांनी सरकार पातळीवर घेतलेले राबवलेले बरेचसे निर्णय याबद्दलचा उहापोह केलाय तसेच स्त्रीशक्ती ही तिच्या प्रतिष्ठेमध्येच आहे हे त्यांनी अधोरेखित केलंय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर देशपांडे सचिव गोखले एज्युकेशन सोसायटी नाशिक यांनी आपले मत व्यक्त करताना श्री प्रतिष्ठा हीच काळजी गर, काळाची गरज आहे आणि तीच समाजाला दिशादर्शक ठरेल असे आवर्जून सांगितलंय तसेच महाविद्यालयाच्या उपक्रमाबद्दल अभिनंदन देखील केलंय डॉक्टर जी बी रेड्डी कुलगुरू कोची केरळ यांनी स्त्री प्रतिष्ठा हीच खरी समानता असे मत व्यक्त केलंय पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांनी स्त्रिया मूलभूत मूलत प्रतिष्ठित व सिव्हन्स विद्या आहे हे आज प्रत्येक क्षेत्रात त्यांच्या कर्तबगिरीने दिसून येत आहे असे मत व्यक्त केलंय श्री सागर वैद्य सदस्य व्यवस्थापन परिषद पुणे विद्यापीठ यांनी आपले मत व्यक्त करताना श्री प्रतिष्ठा हेच परमोच्च ध्येय आहे हे समाजाने लक्षात घ्यावे असे त्यांनी आपले मत व्यक्त केले डॉक्टर फारूक हकीम प्राचार्य शॉक विद्यापीठ अमेरिका येथून या परिषदेत सामील झाले होते व आपले मत व्यक्त करताना त्यांनी व स्त्रियांना आपल्या प्रतिष्ठेकरिता आपली मूळ तत्त्वे व परंपरा सांभाळणे अत्यावश्यक आहे व त्याबाबत भारत देश नेहमी अग्रसर राहत असलेला आहे असे त्यांनी आपले मत व्यक्त करताना सांगितले या परिषदेकरिता अर्जुन उपस्थित राहिलेल्या व पहिले प्रथम आपले मत व्यक्त करताना श्रीमती प्रज्ञा प्रसून या स्वतः एक सामाजिक कार्यकर्त्या व ऍसिड अटॅकच्या बळी होत्या त्यांनी आपबिती माहिती देताना कुठल्या कष्टातून जावे लागले याबद्दल उपस्थितांना माहिती दिली आहे तसेच त्या सध्या जवळपास अडीचशे ऍसिड अटॅकच्या बळींचा त्यांचा सामाजिक संस्थेकडून सांभाळ करीत आहे असे त्यांनी सांगितलंय आणि म्हणून सामाजिक चळवळीकरिता अधिकारांचा लढा हा खूप महत्वाचा धडा त्यांनी आपल्या अनुभवातून घेतला असं सांगितले डॉ जीवा निरीला या कोलंबो विद्यापीठ श्रीलंका येथून या कार्यक्रमास उपस्थित होत्या तसेच या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष डॉ आर पी देशपांडे हे सुद्धा मंचावर उपस्थित होते आभार प्रदर्शन उपप्राचार्य संजय मांडवकर यांनी केले कार्यक्रमाचे सूरसंचलन डॉक्टर मेधा सायखेडकर यांनी केलंय कार्यक्रमाचे संयोजन डॉ हेमा बुरुंग व सहसंयोजक ज्योत्स् दिघे यांनी केलंय कार्यक्रमाचे समारोप राष्ट्रगीताने झाले एव्ही न्यूज साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले नाशिक